तोगपान थांबर माथा मेवडं वाच तोगपान वाचनात उरलं नाही वेळच गभान वाचनात उरलं नाही वेळच गभान अगं वेळच गभान थांबर माथा मेवड वाच तोगपान थांबर माथा मेवड वाच तोगपान थांबर माथा मेवड वाच तोघ कुठलेही पुस्तक माझ्या येताचं हातात विसरून भूक तान मग्न होत पुस्तकात कुठलेही पुस्तक माझ्या येताचं हातात विसरून भूक तान मग्न होत पुस्तकात वाचनाचे पुस्तक तोग पान थांबर माता मेवड वाच तग पान थांबर माता मेवड वाच तग पान किती वेळ झाला तू बी माझ्या पाठी माझ्या सवेरा तू ही कशाला उपाशी किती वेळ झाला तू बी माझ्या पाठी माझ्या ही कशाला उपाशी माझ्या मुळे रमातुला किती होत ताण माझ्या मुळे रमातूला किती होत ताण अगं किती होत ताण थांब राता एवढं वाचतंपान थांब राता मेवढं था वाचतंपान थांब तू ग पान तुझ्यामुळे गाठले हे जीवन यशाचे माझ्या पाठी खंबीर तू भय जीवन कशाचे माझ्या पाठी खंबीर तू भय कशाचे तुझ्या नातालाही तुझ्या कर्तव्याची जाण तुझ्या नातालाही तुझ्या कर्तव्याची जाण अग कर वाच तगपन थांबर माता मेवड वाच गपान थांबर माता मेवड वाच तान वाचनात उरलं नाही वेळच गबान वाचनात उरलं नाही वेळच गबान अगं वेळच गबान थांबर माता मेवड वाचतो गपान ம்மர மத்தா மூவோ வச்சு பான மத்தா மோ பான